ओम श्री गुरुदेव दत्त. मागील कथेत गोपीचंद राजाने जालंधरनाथांना जमिनीमध्ये गाडलेली कथा ऐकली. तर या कथेत जालंधरनाथांची सुटका व गोपीचंद राजाचे काय होईल ते पाहूया. जालंधरनाथांचा कानिफनाथ नावाचा एक शिष्य होता. त्या शिष्या जालंधरनाथांनी बद्रिका आश्रम या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी बसवले होते. त्याला बारा वर्ष होऊन गेली. कानिफनाथांचा तो काल पूर्ण झाला. त्याच ठिकाणी मच्छिंद्रनाथांचे शिक्षण शिष्य गोरक्षनाथ ही तेथे होते. त्यांचे त्यांचेही तप पूर्ण झाले. गोरक्षनाथ आणि कानिफनाथ दोघेही आपापल्या गुरूंच्या शोधात निघाले. ते दोघेही भिक्षा मागत गावोगावी फिरत होते. गोरक्षनाथ इकडे गौड बंगाल देशात पोहोचला. तो भिक्षा मागत गोपीचंद यांच्या नगरीत पोहोचला. गोरक्षाने अलख निरंजन म्हणून आवाज दिला. त्या क्षणी आदेश म्हणून जमिनीतून आवाज आला. गोरक्षाने विचारले, आपण कोण आहात व कुठून आवाज दिला? त्यावर जालंधरनाथांनी सांगितले, मी जालंधरनाथ, मला या नगरीच्या राजाने मला जमिनी जमिनीत गाडले आहे. हे ऐकतात गोरक्षनाथांना राग आला. त्याने रागातच भस्म हातात घेऊन जालंधरनाथांना म्हणाला, महाराज, मला आदेश द्या. मी एका क्षणात गोपीचंद राजासहित त्याचं राज्य भस्म करतो व तुमचीही मुक्तता करतो. हे ऐकून जालंधरनाथ म्हणाले, हे गोरक्षा, असं काही करू नको. माझा शिष्य कानिपा मला मुक्त करेल. गोरक्षनाथ जालंधरनाथांचा आदेश मानून तिथून पुढच्या मार्गावर निघाले. तर कानिफनाथ इकडे स्त्री राजा प्रवेश करतात. त्या स्त्री राज्याच्या सीमेवर हनुमंत रायाशी युद्ध करून स्त्री राज्यात प्रवेश करतात. तिथे गोरक्षाचे गुरु मच्छिंद्रनाथाशी भेट होते. तिथून कानिफनाथ ही पुढे जायला निघतात. कानिफनाथ तेथे जातील तेथे नाथपंथाची महंती सांगतात आणि त्यांचे हजारोनी शिष्यगण तयार होतात. पुढे एका ठिकाणी हे दोघेही नाथ एक दुसऱ्याला भेटतात. एकमेकांच्या गुरुबद्दल समाचार समजतो, तर ते दोघेही आपापल्या गुरूंना भेटण्यासाठी निघतात. कानिफनाथ हेलापट्टण जवळ पोचतात. असंख्य शिष्यासमवेत नगराबाहेर मुक्काम ठोकतात. ही वार्ता गोपीचंद राजाजवळ पोचते. कानिफा कानिफानाथांची ख्याती ऐकून राजाही भावूक होतो व आपल्या म्यान पालखी सर्व लवाजमा घेऊन कानिफनाथांजवळ जाऊन पोचतो. नाथांची विचारपूस करून नम्रपणे नतमस्तक होऊन नाथांना अनुग्रहित करा म्हणून विनंती करतो. त्या कानिफनाथांना सर्व माहीत असून मनातील विचार मनात विचार करतात, या राजाची गोड राजाशी गोड बोलून नाथाजवळ पोचायचे. म्हणून कानिफनाथ राजाला सांगतात, तिथेच अनुग्रह देतो असे सांगून राजाला परत पाठवतात. दुसऱ्या दिवशी कानिफनाथ गोपीचंदांच्या राजवाड्यात पोचतात. गोपीचंदांचे मोठ्या आदर सत्काराने नाथांचं स्वागत केले आणि अनुग्रहासाठी आग्रह केला. राजाचा संपूर्ण दरबार भरलेला होता. त्यातच कानिफनाथ रागात येऊन राजाला म्हणाले, मूर्ख गोपीचंदा, तुला अनुग्रह नाही, तुला भस्म करेन. तू माझ्या गुरुला कुठे ठेवले आहेस दाखव. राजा भयभीत झाला. तर राजाची आई कानिफनाथांना गुरुचे नाव विचारतात. तेव्हा ती मैनावती कानिफनाथांना सांगते, मा मलाही काही माहीत नाही, मी सुद्धा जालंधरनाथांची शिष्य आहे आणि गोपीचंदला ही त्यांच्याकडून अनुग्रहित करायचे होते, पण या गोपीचंदाने हे काय केले? तरी नाथ महाराज, मी तुमची गुरुबहीण नात्याने तुम्ही या महा अनर्थापासून गोपीचंदाला वाचवा. आपण गुरुची मुक्तता करा, पण त्याचबरोबर गोपीचंदाचा उद्धार करा, त्याला क्षमा करा. त्यावर कानिफनाथ विचार करतात, गुरूंची सुद्धा यामागे काहीतरी योजना असेल, नाहीतर केव्हाच माझ्या गुरूंनी या राजाला भस्म केले असते आणि यामध्ये माझी सुद्धा परीक्षा आहे. तेव्हा कानिफनाथांनी गोपीचंद राजाला पंचधातूचे पाच पुतळे बनवून आणायला सांगितले. दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी जालंधरनाथांना पुरले त्या ठिकाणी पुतळे घेऊन सर्वजण हजर झाले. गोपीचंद राजांना सांगितले, त्या जनी जमिनीवर कुदळ मार, त्यावेळेस खालून आवाज येईल, कोण आहे? तेव्हा तुझ्या जागेवर त्यातला एक पुतळा तिथे उभा करायचा, मग आणि तू मागे सरायचे, मग तुझे नाव सांगायचे. अशा प्रकारे गोपीचंदाने कुदळ मारली. त्या क्षणी जमिनीतून आवाज आला, कोण आहे? तेव्हा राजाने बाजूला सरला व त्या ठिकाणी पुतळा उभा केला व सांगितले, मी गोपीचंद राजा आहे. ते तेव्हा जमिनीतून आवाज आला, तू भस्म होशील. त्या क्षणी त्या पुतळ्याचे तुकडे झाले. अशा प्रकारे पाचही पुतळे भस्म झाले. राजा भयभीत होता. आता पुतळे तर संपले, आता माझे काय होईल? तेव्हा कानिफांनी पुन्हा कुदळ मारण्यास सांगितले. राजा भयभीत अवस्थेत पुन्हा कुदळ मारली. तेव्हा जालंधरांनी ओळखले, याच्या पाठीशी कोणीतरी आहे. तेव्हा हा आत्तापर्यंत वाचला. गोपीचंद, माझ्या मुखातून निघणारा शब्द निष्फळ ठरणार नाही, तरी तू मला सांग, तुला कोणी वाचवले? तेव्हा कानिफनाथ म्हणतात, हे गुरुनाथा, मी तुमचा शिष्य कानिफ आहे, मला क्षमा करा. गोपीचंद च्या हातून हा चुकून अनर्थ घडला आहे व त्याची आई तुमचे शिष्य आहे आहे ते विनंती करून मी गोपीचंदाला अभय दिले व त्याला नाथ पंथामध्ये एक शिष्य म्हणून त्याला अभय दिले आहे. तरी महाराज, मला क्षमा असावी. त्यावर जालिंदरनाथ आनंद आनंदी झाले व म्हणाले, कानिफा, तू योग्य केले आहे. आणि आपल्या मंत्रशक्तीच्या जोरावर ते खड्ड्यातून बाहेर आले. अशा प्रकारे जालिंदरनाथ जमिनीतून बाहेर आले व गोपीचंद राजाला नाथ संप्रदायाची दीक्षा दिली.